मराठा योद्धा मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ बालमटाकळी बोधेगाव कडकडीत बंद. जय भवानी जय शिवाजी, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं अशा घोषणा सुरू. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी गेल्या सात दिवसापासून अंतरवाली सराटी येथे उपोषणात बसले असून त्यांची प्रकृती खालावली असल्याने जरांगे यांच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी शेवगाव तालुक्यातील बोधेगाव बालमटाकळी येथील गावकऱ्यांकडून कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. सकल मराठा समाजाच्या वतीने बंदची हाक दिली होती. बालमटाकळी येथे सकाळी रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये जय भवानी जय शिवाजी, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं अशी घोषणा देण्यात आल्या. दिवसभर बंद पाळण्यात आला असून गावातील सर्व व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवून बंदमध्ये सहभागी झाले. जरांगे पाटलाच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सोनवीर येथील हरिभक्त पारायण परशुराम महाराज विखे यांनी बोधेगाव येथील मारुती मंदिरासमोर शनिवारपासून उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. त्यांची तब्येत खालावत चालली आहे. महाराजांना पोलीस प्रशासन व ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर यांनी विनंती केली, सलाईन घ्या, परंतु जोपर्यंत मनोजदादा जरांगे सलाईन घेत नाही व मराठा समाजाला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी सलाईन घेणार नाही असा नकार परशुराम महाराजांनी दिला आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, शेवगाव.